D-Stone Tires, ride with confidence. Quality, durability, reliability. R I B, X L, Classic Plus, Sport Plus, Super Grip, Extra Mile. Specially made tires, D-Stone. Dhanani Auto Private Limited. Use D-Stone tires, ride with confidence. D-Stone tires, ride with confidence.
आपण पाहत आहात प्रगल्भनायक न्यूज. प्रागतिक व सात्विक विचारांचे विश्वासार्ह एकमेव न्यूज चॅनल प्रगल्भनायक न्यूज. प्रगल्भनायक न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत.
नमस्कार, मी कविता आपल्यासोबत. महाराष्ट्राचे आधुनिक वाल्मिकी ग.दि. माडगूळकर यांचा चव्वेचाळीसावा स्मृती समारोह माडगूळे येथे संपन्न. नंदकुमार विभुते, प्रगल्भनायक न्यूज नेटवर्क, आटपाडी.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी प्रगल्भनायक न्यूजला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
महाराष्ट्राचे आधुनिक वाल्मिकी, गीतरामायणकार, थोर साहित्यिक ग.दि. माडगूळकर अण्णा यांचा चव्वेचाळीसावा स्मृती समारोह माडगूळे येथे संपन्न झाला. ग्रामीण साहित्यिक ज्ञानेश डोंगरे प्रमुख पाहुणे व मॉडर्न एज्युकेशन सोसायटीचे संस्थापक अध्यक्ष टी एच चव्हाण कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. माजी मुख्याध्यापक जी आर चव्हाण यांनी माडगुळे येथे गदिमांचे भव्य स्मारक उभारावे यासाठी प्रयत्न करावा अशी मागणी केली. मुक्तेश्वर माडगुळकर, अजित चव्हाण, सरपंच संजय विभुते, स्कूल कमिटीचे अध्यक्ष एन बी विभुते, पिंपरी हायस्कूलचे मुख्याध्यापक एस एम पाटील, प्राध्यापक हेमंत कुलकर्णी, प्राध्यापक संताजी देशमुख, मुख्याध्यापक B A Patil, S N Gaikwad, ग्रामस्थ, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ए जी पाटील यांनी केले व आभार प्राध्यापक चांदणे यांनी मानले.
काय म्हणत असेल किंवा मुलांना काय वाटत असेल, तुम्हाला काय वाटलं उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये? ती कविता इथं मी लिहिली. तुम्हीच सांगा सुट्टीत गुरुजी अभ्यासाचे ओझे नसते ना. इतके दिवस अभ्यासाचं ओझं नव्हतं उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये, दिवाळीच्या सुट्टीत आहे का ना, तुम्ही निवांत फिरत होता. तुम्हीच सांगा सुट्टीत गुरुजी अभ्यासाचे ओझे नसते ना. उन्हाळ्याची सुट्टी गावाला जायला फिरायला खेळायला असते ना. उन्हाळ्याची सुट्टी गावाला जायला फिरायला खेळायला असते ना. वर्ष वर्षभर अभ्यास करून डोके आमचे जड होते. आई बाबांचा धाक वेगळा रोज उरी धडधड होते. फुलकळीचे होताना त्या चुरडायाचे नसते ना. उन्हाळ्याची सुट्टी गावाला जायला फिरायला खेळायला असते ना. उन्हाळ्याची सुट्टी गावाला जायला फिरायला खेळायला असते ना.
फक्त शाळेचा अभ्यास करून तुम्ही गुरुजी झालेच ना. हसत खेळत कितीतरी जण उच्च पदावर गेलेच ना. आपसुक.
धन्यवाद. पाहत रहा प्रगल्भनायक न्यूज. शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.